कुठं निघाले?
इकडे आलो, कुठे निघालो?
हा.
इकडे आलो.
काय इथं?
आलो इकडे मग.
नाही झाले कुत्रे मारून सगळे?
मग.
हा, काम तर काय करायचं नाही, नुसतं घरी खायच्या टायमाला घरी यायचं.
मग काय?
हा, कामाच्या नावानं तर काहीच नाही काम करायचं.
मग काय दिलंय सारं हवाली करून, आता काय पाहिजे?
नाही, काय हवाले केलंय नेमकं?
दिलंय सारं कमी हवाली करून.
नुसतं हवाले करण्यात काय नाही, त्यासाठी आणलं कागदात द्या सही करून मग आज.
सही सही नाही देणार मी.
मग आणि मग काय हवाले केलंय आम्हाला?
दिलं बाकीचं हवाली करून सगळे, सही नाही देणार.
तसलं बोलायचं नाही, काय असं गप सही करायची.
सही नाही देणार.
काय करायचंय मग?
तुमच्या हवाली केलं, सही कशाला पाहिजे?
परत वर सुद्धा यायचं नाही इथं उमऱ्यावर.
का? माझं घरी.
माझं घर आहे काय नाही इथं ना, काय नाही राहिलं.
हा, म्हणजे आम्ही कमवून ठेवलाय ती.
कमून काय नाही, सही करणार आहे का नाही तेवढं सांग.
नाही करणार.
नाही, द्या ना सही, तुम्हाला किती वेळा सांगायचं सही द्या म्हणून.
सही नाही देणार.
हा.
नाही देणार.
गप सही करायची इथं राहायचं असलं तर.
नाही, सगळे हवाल केले तुमच्या.
सही करा गप.
नाही देणार.
नाही द्या ना?
नाही देणार.
मग काय करायचंय?
तुमच्या हवाली केलं सगळं, सही कशाला पाहिजे?
जा मग इथून निघून, दिलं माझ्या हवाले केलंय तर.
जा निघून जा, सही नाही देणार.
अरे म्हातारा लय नाटकं चालली ती.
तुमच्या हवाली केलं, सही कशाला पाहिजे तुम्हाला?
गप सही करा जरा पी. हा, हे घ्या पेन, लय बोलू नका.
सही नाही देणार.
गप सही करायची गप. हा, धरा पेन. हा, जास्त ट्याव ट्याव नाही करायचं.
सही नाही देणार.
हा, करा गप. हा, झाली लय झाली मा एवढ्यासाठीच. आणि उठा निघा आता बस, इथं घरात राहू सुद्धा नका.
जा जा जा, दिलं तुमच्या हवाली करून सगळं, सगळं दिले हवाली करून.
हा, राहू बा, उभा राहा, उभा राहा. हा, निघा, परत यायचं नाही घरी.
जा.
काय असेल तिकडे बाहेर बघायचं. हा, चला हो बाहेर.
ए, काय दमदाटी चालली, काय भानगड आहे?
हिसकून घेतलं त्यांनी सर.
हा, म्हाताऱ्या माणसाकडून हिसकून घेतलं एवढं कमून?
बघ.
काय कमी लय?
काय कमी लय? तुम्हाला लहानाचं मोठं तर केलंय ना, खाऊ पिऊ घातलंय, काय फुकट झालात काय? एवढाली ही उडली होती ती एवढाली झाल्यात. हा, कष्ट करून म्हाताऱ्याने माती उचलून दुनियादारी करून आणि खुशाल म्हातारा हाकलून देतात. वाटतं का ओली तिली जीवाला? जनाची नसली तर मनाची लाज धरायची आणि खुशाल म्हातारा बाहेर ढकलून देतात.
बघ नाही सुनाला लाज पाहिजे काय?
हा, सुनालाच पाहिजे काही. मग आता आमच्यासाठी एवढं केलं, मग आमचे नाव करून द्यायला काय होतं?
पण हाय तर सांभाळव ना, पोटच्या लेकरावाने म्हातारी माणसं असतात, लहान लेकरं. हा, जसं लहान लेकरू तसं म्हातारा मनुष्य असतं, हे का माहिती?
पण मग आम्हाला ते
कोणासाठी इतकं कष्ट केलं आणि कमवून ठेवले यांनी?
केल.
मग द्यायचं ना मग नीट करून आमच्या नाव. आम्ही म्हणलो होतं का? आम्ही ठेवणारच होतो ना घरात.
पण तुम्हाला साला मोलाने लोकांची तर कष्ट करतात, तसं तुम्हाला करायला दिली होती आणि करून खायला इष्टिक, मग तेवढंच करून खायची.
नाही नाही म्हणायची काही गरज आहे का?
तुमचा काय भरवसा आहे उद्या? आज वावर तुम्ही कुशाल तुमच्या नाव घेतात, करून सही करून मागतात. काय गरज होती करून घ्यायची एवढं? उद्याची काय गॅरंटी तुमची? बाप्पा हातचा सोडायचा नव्हता, काय गरज होती तुम्हाला?
काय नाही, घेतली सही आता.
हा, घेतली सही. अजिबात नाही जमायचं. कुठे बघू, जमणार नाही सैन फी. म्हाताऱ्या माणसाला फसून सांभाळतात, लहान लेकरावाने सांभाळावं लागत असतं, तेव्हा तुम्हाला देव पण पावत असतो मोर बसून खायला.
तुला कळत नाही का? हा, खुशाल म्हातारा मनुष्य बाहेर काढतात विचाराने आणि भाकर तुकडा द्यायचा नाही, काय नाही, सही करून घ्यायची नावचं करून.
म्हाताऱ्याला घरचं काम नको करायला मग बाहेर हिंडत राहतो इकडं तिकडं.
इतके दिवस काय केलं म्हाताऱ्याने? काम केल्याशिवाय झालं का एवढं? हा, ही उन्हाने पिकलं का कष्टाने?
हा, एवढं झालं का?
तेव्हा तू सांगते कष्ट नाही करायचं, आता गरजच नाही कष्ट करायचं. तुम्ही आवडालीत करायला आता जोगी लहान आहे तवर करून घातलं, आता मोठा झाल्यावर करायची गरज नाही.
आम्ही करू.
बप्पू बसून खायचं, भाकर पहिली बाजली की आणा म्हणायचं.
हम्म.
हा हा, दिन नाही तर म्हणजे तुला नाही तर काय बाप, तुला नाही कळत त्यांना, त्यांची तीच तारा होईन.
दिन ना आई तर दिन ना.
मच्छीला शिंग मोरच आहे तर माग नाही तर तुमची तीच तारा होईन, जास्त होईन पण कमी नाही व्हायचं. तुम्ही जर ह्या म्हाताऱ्या माणसांचं कष्ट घेताना ना आत्मा तळतळायला लावला तर तुमचा जास्त पण कमी नाही आजच्या काळाला. हे का माहिती पहिलं तरी ती आज्याने केल्यावर नाताला फेडावं लागत, मग आता ज्याची त्यालाच आहे. बापू हे नसले ना संभळी तुमची लेक सुना, चला माझ्या घरी मी संभळी देतो तुम्हाला. आमचा घराचा उमरा राखला तरी लाखाचं काम केल्यासारखं होतंय. हाय का माहिती? यांना कळायचं का हो मूर्खांना? सोन्याचं कुलूप, सोन्याचं कुलूप असल्यासारखं आहे घराला दरवाजाला बसून राहिले तरी म्हातार मनुष्य.
आमची कशी हलवणार तुमची?
तुम्हाला नाही तर का आई बाप आहे बहिणी, हा ही मुडी असन सांगाय त्याला एकाचं दोन अन म्हाताऱ्याला सासरवास करायला आणि भाकरी द्यायला. मुंडकं नको वळू, मला जणू कळत नाही तुझं मुंडकं. चला काय ह्यांच्या मोर मोर करायची, एवढंच करून कमवून त्यांच्या मोर दिलंय खुशाल ह्या म्हाताऱ्याने. आपलं मरून द्या तिकडे, मी संभळीन म्हातार.
डोक्यावरून गेलं माझ्या तर.